गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. औरंगजेबाची कबर काढून टाका या मागणीसाठी आता विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दल सुद्धा आक्रमक झाल्याचं चित्र आहे. औरंगजेबाची कबर शासनाने लवकरात लवकर हटवावी या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आज राज्यव्यापी आंदोलन करणार आहेत. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी जोरदार हल्लाबोल चढवला. नेमकं ते काय म्हणाले पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. sanjay raut यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्रात, देशात राज्य कोणाचं आहे तर त्यांचंच आहे. मोदी आणि देवेंद्र फडणवीस हे कोणाचे आहेत? या विचारांच्या लोकांचे आहेत. मग त्यांना कबर हटवायला कुणी अडवलंय? शासनाने हटवावी. मारामाऱ्या कशाला करता? नाटकं कशाला करता? लोकांना त्रास का देता? लोकांना त्रास का दिला जातोय? RSS ला सांगा, फरमान काढा. बजरंग दल, विश्व हिंदू परिषद हे RSS चेच पिल्ल आहेत, भाजपची पिल्ल आहेत. मग हे सगळं वातावरण खराब करून लोकांना त्रास देण्यापेक्षा तुम्ही शासकीय अध्यादेश काढा. हिंमत आहे का काढायची, असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची कबर खणलेली आहे, ती कबर बघा आणि मग महाराष्ट्राच्या नादाला लागा. हा इतिहास आहे, ज्याला इतिहासाचे भान नाही असे सगळे इतिहासाच्या बाबतीत वेडे होऊन सगळेजण बोलत आहेत. आणि अफजल खानाचा कोथळा महाराजांनी काढलाय. इतिहासाच्या पिढीला ते माहिती पाहिजे आणि आताची पिढी जी आहे ती काहीही बोलत आहे. इतिहास नष्ट करण्याचं काम सध्या सुरू आहे. ही थडगी असायला पाहिजे. हा आमचा इतिहास आहे, हा आमच्या शौर्याचा इतिहास असल्याची टीका सुद्धा संजय राऊतांनी केली. याशिवाय sanjay raut आणखी काय म्हणाले ते पाहूया.
ती तेवढीच क्रूर आहे.
<laughs> बघा, भारतीय जनता पक्षाच्या लोकांची राज्य करण्याची पद्धत ही नक्कीच कपट आणि कारस्थानाची आहे. कपट आणि कारस्थान राजकारणामध्ये कोणी आणला असेल गेल्या 10 वर्षात अत्यंत क्रूर पद्धतीनं, ते भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आणलं. आपल्या विरोधकांना तुरुंगात टाकणं, विरोधकांच्या कुटुंबियांचा छळ करणं, मित्रपरिवाराचा छळ करणं, अशा अनेक गोष्टी केलेल्या आहेत. हल्ले करणं, हल्ले घडवणं, बदनामी करणं, हे सत्य आहे की या देशातल्या राजकारणातला सुसंस्कृतपणा हा भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या बरोबरच्या लोकांनी पूर्णपणे खतम केला, हे सत्य आहे. मग नरेंद्र मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, महाराष्ट्रात अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी निर्माण केलेला राजकारणाचा नवीन एक पॅटर्न आहे. मागच्या 5 वर्षात हे आम्ही अनुभवलंय, आम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये एक आग आणि संताप नक्कीच आहे.
आता maharashtra काँग्रेसच्या अध्यक्षांनी त्यांना जी उपमा दिलेली आहे ते त्यांचं मत आहे, ते त्यांचं मत आहे. पण हे बोलण्याची वेळ आपल्या राजकीय विरोधकांवर काय येते याचं आत्मचिंतन भारतीय जनता पक्षाने केलं पाहिजे. आता हर्षवर्धन सपकाळ औरंगजेब म्हटले म्हणून भाजपचे लोक त्यांना अफजल खान म्हणतील, बाकी काय, तर अजून काही म्हणतील, चेंगीज खान म्हणतील. हे किती काळ चालणार? तुम्ही तुमच्या राज्यकारभारात सुधारणा केली पाहिजे.
तर सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न असतील, बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न असेल किंवा रोजगाराचा प्रश्न असेल आणि खूप शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न असताना भाजपचे नेते तसंच मंत्री नितेश राणे हे सध्या वेगवेगळ्या विषयांना घेऊन, म्हणजे औरंगजेबाची कबर असेल किंवा हिंदू मुसलमानांबाबत असेल किंवा मग झटका आणि हलाल या मटणाबाबतचे वक्तव्य करताना सध्या पाहायला मिळतात. आणि या त्यांनी जे ते वक्तव्य करत आहेत त्यामुळे सर्वच वातावरण, राजकीय वातावरण बिघडल्याचं चित्र आहे आणि त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका सुद्धा होताना दिसून येते. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सुद्धा नितेश राणे यांच्यावर टीका केली आहे की मटण झटका असो किंवा पटक्याने असो, पण मटण आपल्याला खायला मिळालं पाहिजे ही सध्याची गरज आहे. आणि नितेश राणे हे स्वतः मंत्री असून त्यांनी सर्व गोष्टींचं भान बाळगावं. नारायण राणे हे माझे चांगले मित्र आहेत आणि त्यांचे पुत्र असलेले नितेश राणे यांनी स्वतः मंत्री असल्याचं भान ठेवावं आणि त्यानुसारच काळजीपूर्वक विधानं करावीत असं म्हणत रामदास आठवलेंनी नितेश राणेंच्या मताशी असहमत असल्याचं सुद्धा सांगितलंय. यासोबतच रोहित पवार असतील किंवा मग काँग्रेसचे जे काही नेते मंडळी त्यांच्याकडून सुद्धा नितेश राणे यांच्यावर टीकास्त्र उगारलं जात आहे. आता sanjay raut यांनी औरंगजेबाच्या कबरीबाबत केलेल्या भाष्यावर आता अजून कोणी काही बोलतंय का, अजून कोण प्रतिक्रिया काय देतात आणि त्यावर कुठला राजकीय गदारोळ माजतोय का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन असीम धुरेसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.